नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गेल्या सहा महिन्यापासून जत तालुका शिवसेनेच्या वतीने जत विधानसभा संपर्क प्रमुख माननीय तानाजीराव गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्याच मार्गदर्शनाखाली वेळोवेळी तातडीने घेण्यात आलेल्या आढावा बैठका व जत तालुक्यात पडलेल्या भीषण दुष्काळाचा विचार करता जत विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख माननीय तानाजी गुरव यांनी सारख्या बैठका बोलावून जत तालुका हा तात्काळ दुष्काळग्रस्त जाहीर करणे, शेतकऱ्यांसाठी पीक विमा राबवणे, म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करणे, जनावरांचा चारा उपलब्धतेसाठी शेतकऱ्यांच्या नावावर थेट अनुदान जमा करणे या प्रमुख मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले होते. यदाकदाचित आंदोलन करण्याचीच वेळ आली तर त्याची रूपरेषा ठरवून तीव्र आंदोलन छेडण्यासंबंधी ठाम निर्णय घेण्यात आले होते. याप्रमाणे जत तहसीलदार कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन यशस्वी करून शासनाचे लक्ष वेधले होते.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सागर पाटील, त्यांचे खंदे समर्थक शिवाजीराव पडोळकर, तालुका अध्यक्ष संजीवकुमार सावंत, धडाडीचे नेते व शिवसेनेचे तालुका संघटक अमित उर्फ बंटी दुधाळ, युवासेनेचे तालुका प्रमुख महेश कोडक, तालुका उपप्रमुख ज्ञानेश्वर धुमाळ, सरचिटणीस मोहन दोरकर, जत शहर समन्वयक जीवन दोरकर, विजय दोरकर, जत शहर सबनाईक, जत शहर प्रमुख रोहित पाचंगे, प्रेम वाघमोडे, रोहित माने यांच्यासारखी सेनेतील पदाधिकाऱ्यांची युवा फौज भक्कम ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी सदैव उभी आहे. परत एकदा शिंदे फडणवीस पवार यांच्या औट घटकेच्या सरकारला जत तालुका तात्काळ जाहीर करा असा इशारा दिला आहे. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात माननीय तानाजी गुरव यांनी यावेळी काय म्हणाले ते.
तानाजी गुरव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मिंदे सरकार व मोदी सरकार यांचा जाहीर निषेध करतो. कारण जतमध्ये दुष्काळ परिस्थिती असताना दुष्काळ जाहीर जत न करता इतर तालुके दुष्काळ जाहीर केला. जत, विटा, कडेगाव, मिरज, शिराळा पावसाळ्यात देखील एक थेंब पाऊस न पडता जतमध्ये जतमधील जनतेला वाऱ्यावर सोडून मोदी सरकारनं केंद्रातून हे चार जिल्हे दुष्काळ जाहीर केले आणि आपले खासदार येतात, कुठंतरी एका कोपऱ्यात पाणी सोडतात आणि बोलतात की जतला म्हैसाळ आवर्तन चालू केलं व दस जत दुष्काळग्रस्त मी लोकांना पाणी दिलं. कुठंतरी बहाणा करून यायचं, पाणी सोडल्यासारखं करायचं, लोकांच्या तोंडाला पाणी पुसायचं. हे जतमधल्या जनतेला मी आवाहन करतो की आपण या ना करते मोदी सरकार व हे महाराष्ट्र राज्य सरकार यांचा जाहीर निषेध करावा व आपण जास्तीत जास्त जनतेनं ह्यांना दुष्काळ जाहीर करण्यासाठी आपण निदर्शने करावी व ह्या मिंधे सरकार व मोदी सरकार यांना धडा शिकवण्यासाठी आपण रस्त्यावर उतरावं असं मी आवाहन करतो. व येत्या चार दिवसात जर जत दुष्काळ जाहीर नाही झाला तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं व इतर सर्व पक्षाच्या वतीनं, आता सांगलीला आम्ही परवा अधिवेशन आंदोलन केलंच आहे, पण जतमधील तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही उग्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. याची नोंद सरकारनं घ्यावी व ताबडतोब जत दुष्काळ जाहीर करावा असे मी सर्व जतच्या जनतेच्या वतीने निवेदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.